हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका kajalmaya या मालिकेच्या आजच्या गुरुवार वीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय आणि पर्णिकाला जे हवं होतं ते शेवटी झालंय. पर्णिकाला पाहताच पहिल्याच भेटीत पहिल्या क्षणात आरुष तिच्या प्रेमात वेडा झालाय आणि त्याने आभाला सुद्धा हे सगळं सांगितलं की ती मुलगी म्हणजे कविता आहे आणि तो सगळीकडे तिलाच इमॅजिन करतोय. अक्षरशः तो पर्णिकाच्या प्रेमात वेडा झालाय. पण आरुषला हे माहीत नाहीये की पर्णिका ही कोणी साधी सुधी सुंदर मुलगी नाहीये, तर ती chetkin आहे chetkin आणि आरुषबरोबर लग्न करून ती त्याचा जीव घेणार आहे. पण पर्णिकाला सुद्धा मोठा धक्काच बसला, कारण जेव्हा पर्णिकाने आरुषबरोबर आभाला पाहिलं म्हणजेच मागच्या जन्मातील शर्वरीला पाहिलं आणि ती कनक दत्तावर म्हणजेच आपल्या आईवर खूप चिडली. तिला चांगलंच सुनावलं की तुला काम करता आलं नाहीये, तू कुचकामी ठरलीये. एकूणच आता या मालिकेत जबरदस्त ट्विस्ट येत आहे. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, मालिकेच्या सुरुवातीलाच, एपिसोडच्या सुरुवातीलाच आपल्या विद्यार्थ्यांच्या हट्टामुळे आरुष हा एक सुंदर कविता म्हणत असतो. त्याची कविता ही प्रियकर आणि प्रेयसीच्या पहिल्या भेटीवर आधारित असते. अनेक दिवसांची वाट पाहिल्यानंतर या दोघांची भेट होणार असते. आरुष खूपच सुंदर कविता म्हणत असतो. ही त्याची स्वतः लिहिलेली प्रकाशित झालेली कविता असते. सगळे विद्यार्थी मन लावून ही कविता ऐकत असतात, पण त्याच वेळेस आरुषला ठसका येतो. सगळे विद्यार्थी त्याला पाणी प्यायला देतात. आरुष पाणी पिणार इतक्यात पर्णिकाची एंट्री होते. पर्णिकाने chetkin असताना सुद्धा एका सुंदर मुलीचा वेश घेतलेला असतो. एक मॉडर्न खूप सुंदर मुलगी जी त्याची विद्यार्थिनी आहे, कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि ती चक्क आरुषने अर्ध्यावर सोडलेली ही कविता पूर्ण करते. ही कविता खूप छान असते. पर्णिका सुंदरही दिसत असते आणि आरुष हा तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. एकूणच आरुष हा मराठीचा प्रोफेसर आहे. त्याला कविता करायला आवडतात, साहित्य आवडतं आणि त्यात एवढी सुंदर मुलगी त्याची कविता पूर्ण करते म्हटल्यावर तो पहिल्या नजरेतच पर्णिकाच्या प्रेमात पडतो, वेडाच होतो, तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. पर्णिका सुद्धा एखाद्या नॉर्मल सुंदर मुलीसारखी त्याच्या समोर येते, ही कविता पूर्ण करते आणि त्याच्याकडे हसून पाहते आणि तिच्या या पहिल्या स्माईलमध्ये तो लट्टूच होतो. आरुष तिच्या प्रेमातच पडतो. सगळे विद्यार्थी टाळ्या वाजू लागतात. आरुष हा सुद्धा पर्णिकासाठी टाळ्या वाजवतो, पण त्याला माहीत नसतं या सुंदर मुलीच्या चेहऱ्यामागे एक chetkin लपलीये जिचा उद्देश वेगळाच आहे. आरुषबरोबर लग्न करायचं, आई व्हायचं आणि आरुषला मारून टाकायचं असा तिचा सगळा प्लॅन असतो. पण आरुषला मात्र एक सुंदर मुलगी दिसत असते जी छान कविता सुद्धा म्हणते. आरुष टाळ्या वाजवतो आणि विचारतो, कोण आहेस तू? पर्णिका सांगते, मी तुमचे विद्यार्थिनी आहे सर, आणि दोन हजार बावीसमध्ये दिवाळी अंकात तुमची ही कविता प्रसिद्ध झाली होती ना, मला खूप आवडली होती. या कवितेची मी पारायणं केली आहेत, पारायणं, म्हणून मला ती तोंडपाठ आहे. आरुष हात पुढे करतो आणि तिला स्वतःची ओळख करून देतो. पर्णिका ही स्वतःची ओळख करून देणार इतक्यात आभा तेथे येते आणि विचारते, काय प्रोफेसर वालावलकर, काय सुरू आहे? आज येथे गॅलरीमध्येच तुम्ही तुमचा क्लास भरवलाय का? सगळे आभाकडे वळून पाहतात. पर्णिकाला आभाला पाहून मोठा धक्काच बसतो. तिला तीनशे वर्षांपूर्वी काय घडलं होतं ते सगळं आठवतं. आजची आभा ही तीनशे वर्षांपूर्वीची शर्वरी होती. जेव्हा अमरीश आणि पर्णिकाचं लग्न होणार होतं त्याच वेळेस शर्वरी तेथे आली होती आणि शर्वरीने पर्णिकाचं खरं रूप किती चेटकीने हे सगळ्यांसमोर आणलं होतं हे पर्णिकाला आठवतं. ती आभाकडे रागारागाने पाहू लागते. तिचा विश्वासच बसत नाही की या जन्मात सुद्धा शर्वरी म्हणजेच आभा ही आरुष बरोबर आहे, अमरीश बरोबर आहे. तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आभा ही आरुषशी बोलायला पुढे येते. तोपर्यंत पर्णिका ही तेथून गायब होते. आभा विचारते, काय मग वालावलकर सर, आज तुमचा क्लास तुम्ही येथेच भरवलाय का? आरुष खूप आनंदी असतो. तो पर्णिकाच्या प्रेमात पडलेला असतो. तो आभाला म्हणतो, मला तुला एका मुलीला भेटवायचंय. ती विचारते, कोणाला? तर आरुष म्हणतो, कविताला. आभाला आश्चर्य वाटतं. आरुष मागे वळून पाहतो पण पर्णिका कोठेच नसते. ती मुलगी कोठे गेली असं म्हणत तो सगळीकडे पर्णिकाला शोधतो, पण पर्णिका त्याला कोठेच सापडत नाही. आभा विचारते, हो हो, एवढं काय एक्सायटेड झालाय, मला कोणाला भेटवायचंय तुला? तर आरुष सांगतो, एक खूप सुंदर मुलगी होती, तिने माझी कविता सुद्धा पूर्ण केली, मला तुझी आणि तिची भेट घालून द्यायची आहे. आभाला समजतं की ती मुलगी आरुषला आवडली आहे, पण ती याचं जास्त टेन्शन घेत नाही. तर आरुष तिच्याच विचारात दंग झालेला असतो. इकडे पर्णिका ही आपल्या चेटकिनीच्या वेशात येते. तिचे डोळे पांढरे झालेले असतात आणि तिला आठवतं की आज तिने कॉलेजमध्ये आभाला पाहिलं, आरुष बरोबर आभाला पाहिलं. ती कनकदत्ताला बोलवण्यासाठी आपली शक्ती वापरते. तेवढ्यात पर्णिकाची आई कनकदत्ता तेथे येते आणि म्हणते, पर्णिके, मला बोलवण्यासाठी स्वतःची शक्ती वाया घालू नको. पर्णिका कनकदत्ताजवळ येते आणि म्हणते, आई, ती या जन्मात सुद्धा आहे, शर्वरी या जन्मात सुद्धा जन्मली आहे आणि आरुष बरोबरच आहे. कनकदत्ताला हे माहीत असतं, ती काहीच बोलत नाही. तेव्हा पर्णिका तिला म्हणते, तुला आठवत नाहीये का तीनशे वर्षापूर्वी काय घडलं होतं? शर्वरीनेच मला आणि अमरीशला एकत्र येऊ दिलं नाही आणि तिनेच माझ्याबरोबर काय काय केलं होतं, तरीसुद्धा तू मला हे का नाही सांगितलं? कनकदत्ता म्हणते, एवढं चिडू नकोस. पण पर्णिकाला मात्र भीती वाटत असते की तीनशे वर्षांपूर्वी जे घडलं होतं, मागच्या जन्मात जे घडलं होतं ते या जन्मात सुद्धा घडणार आणि ती आभा मला आरुष बरोबर लग्न नाही करू देणार, आरुष आणि माझा संसार नाही होऊ देणार, म्हणून ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर इकडे आरुष हा मात्र अजूनही पर्णिकाच्याच विचारात दंग असतो. तो लायब्ररीमध्ये येतो. तेवढ्यात त्याला पर्णिका दिसते. ती त्याच्याकडे पाहून स्माईल करत असते. आरुष तिच्याकडे पाहून खूप खुश होतो. तो सुद्धा स्माईल करू लागतो, हसू लागतो. बॅकग्राऊंडमध्ये ओल्या सांजवेळी हे गाणं सुरू असतं. एकूणच आरुष पर्णिकाच्या प्रेमात पहिल्याच भेटीत पहिल्याच नजरेत पडलेला असतो आणि तिच्याच विचारात दंग झालेला असतो. त्याला सगळीकडे पर्णिका पर्णिका आणि पर्णिकाच दिसत असते. त्याला तिचं नाव माहीत नसतं, फक्त तिचा चेहरा त्याला दिसत असतो, तिचे भास होत असतात. एक दुसरीच मुलगी त्याच्या समोर असते. ही मुलगी त्याला पुस्तक विचारते, पण आरुषला असं वाटतं की पर्णिकाच त्याला पुस्तक मागतीये आणि तो हे पुस्तक या मुलीला देतो. या मुलीला समजतच नाही की आरुष सर असे का वागताय. आरुष हा खुर्चीवर बसतो. त्याला आजूबाजूला सगळीकडे आभाच दिसत असते. आभा त्याच्या आजूबाजूला फिरत असते. एकूणच काजळ मायासारख्या एखाद्या भय मालिकेमध्ये, चेटकिनीच्या मालिकेमध्ये हा एक रोमॅन्टिक सीन आहे, जेथे मागे ओल्या सांजवेळी हे गाणं सुरू असतं आणि आरुष हा पर्णिकाच्या प्रेमात पूर्ण वेडा झालेला असतो. सगळीकडेच तिलाच इमॅजिन करत असतो आणि पर्णिका ही त्याच्या खूप जवळ येते. तेवढ्यात आरुषचा भास संपतो आणि त्याला दिसतं की त्याच्यासमोर पर्णिका नाहीये तर आभा उभी आहे. पिऊन आणि सगळे विद्यार्थी त्याच्याकडेच पाहत असतात. प्रोफेसर वालावलकर असे काय करताय हा प्रश्न त्यांनाही पडतो. आभा म्हणते, आरुष ध्यानावर ये, सगळा भास संपव तुझा, स्वप्न काय पाहतोयस? या कॉलेजमध्ये जॉईन झाल्यापासून आपण जेवढे फिरलो नसो ना तेवढं मागील अर्ध्या तासात आपण फिरलोय. त्या मुलीला सगळीकडे शोधलंय, पण ती मुलगी आपल्याला कोठेच सापडली नाहीये आणि ती मुलगी कोठे गायब झाली? मला तर वाटतं ते तुझं स्वप्न होतं, तुझा भास होता, अशी कोणती मुलगीच नव्हती. तर आरुष म्हणतो, ओ मॅडम, तो जर माझा भास असता तर बाकीच्या दहा बारा विद्यार्थ्यांना तीच मुलगी कशी काय दिसली? आभा म्हणते, ती तुझ्या स्वप्नातली राजकुमारी आहे ना, म्हणून मी असं म्हटलं. आरुष म्हणतो, स्वप्नातली राजकुमारी असं नाही, पण खरंच खूप छान मुलगी होती. कविता सुद्धा किती छान म्हणाली आणि दिसायला सुद्धा सुंदर होती. आभाला समजतं की आरुष त्या मुलीच्या प्रेमात पडलाय, ती मुलगी त्याला आवडलीये. आभा त्याला समजावून सांगते, स्वतःच्या भावनांवर कंट्रोल ठेवा सर, तुम्ही या कॉलेजचे प्रोफेसर आहात हे लक्षात ठेवा. आरुष भानावर येतो, पण अजूनसुद्धा तो पर्णिकाचाच विचार करत असतो. ती मुलगी मला पुन्हा कधी भेटेल याचाच विचार करत असतो. तर इकडे पर्णिका ही जाळपोळ करू लागते, स्वतःच्या काळ्या शक्ती वापरू लागते. तेव्हा कनकदत्ता तिला समजावून सांगते, तू एवढा विचार का करतीये, तिला का घाबरतीये? तर पर्णिका चिडून म्हणते, आई तू खूप चुकीचं केलंय, तुला एक जबाबदारी दिली होती ती सुद्धा तुला नीट पार पाडता आली नाही का? जर मी तुझ्या जागी असते ना तर मी तिला केव्हाच संपवलं असतं.
कनक दत्ता म्हणते, ती शर्वरी आहे असं अजून झालेलं नाहीये, ठरलेलं नाहीये. तिच्या डोळ्यात मला मागच्या जन्मीची कोणतीच खूण दिसलेली नाहीये. मला तर वाटतं ती फक्त आरुष बरोबर जन्माला आलीये शर्वरीचा चेहरा घेऊन, पण शर्वरीसारख्या कोणत्याच ताकद, शर्वरीसारखी कोणती शक्ती तिच्यामध्ये नाहीये, त्यामुळे तिला घाबरण्याची गरजच नाहीये. तर पर्णिका चिडून म्हणते, नाहीये ना मग घाबरण्याची गरज, पण हा योगायोग कसा असू शकतो की आरुष जेव्हा जन्माला आला तेव्हाच शर्वरी त्याच्याबरोबर त्याच्याबरोबरच आहे, जन्माला आलीये. आणि तू म्हणतेस ना की ती साधी मुलगी आहे, तिची कोणतीच कुवत नाहीये, तिच्यात शर्वरीसारखी शक्ती नाहीये, तर मग तू तिला का नाही संपवलं? मी जर तुझ्या जागी असते ना तर तिला केव्हाच संपवलं असतं. आई, हे मान्य कर, तू तुझं काम नीट केलेलं नाहीये, तू कुचकामी ठरलीये, कुचकामी. एवढं साधं कामही तुला जमलेलं नाहीये. कनक दत्ताला खूप राग येतो. ती पर्णिकावर ओरडते आणि म्हणते, बस झालं पर्णिके, तू तुझ्या आईशी बोलतीये हे लक्षात ठेव. तर इकडे आभा आरुषला समजावून सांगते, आरुष सर काळजी करू नका, ती मुलगी आपल्याला लवकरच भेटेल. आता तिच्या विचारात गुंग होऊ नका, आज सुट्टी घेतली ना मग आपल्याला आराम करायचा आहे. तेवढ्यात पिऊन तेथे येतो आणि आरुषला एक एनव्हलप देतो. हे दोघेही घरी जायची तयारी करत असतात, पण आरुष हा तिला एक पुस्तक आणायला सांगतो. आभा पुस्तक घ्यायला जाते आणि आरुष हा पुन्हा एकदा पर्णिकाचाच विचार करू लागतो. तर इकडे कनक दत्ता ही पर्णिकाला समजावून सांगते, मी माझ्या कामात कुचकामी ठरलेली नाहीये, तू दिलेलं काम मी नीट केलंय आणि मी होते म्हणून तू त्या थडग्यातून बाहेर आलीये हे लक्षात ठेव. असं म्हणून ती झालेलं सगळं काही पर्णिकाला पुन्हा एकदा सांगते की आरुषला तो वालावलकर, तो विद्याधर कोकणात पाठवत नव्हता, पण मी सगळं काही प्लॅनिंग केलं. आरुष कोकणात जायला तर तयार झाला, पण आभासुद्धा त्याच्या बरोबर होती, म्हणून मी त्या आभाच्या बापाला घाबरवलं आणि आभाला पुन्हा एकदा मुंबईला बोलवून घेतलं. त्यानंतर आरुष हा एकटाच तेथे आला. मी त्यांची गाडी खराब केली, मग आरुषला घाबरवलं आणि तुझ्या थडग्याजवळ आणलं, त्याचा कपाळमोक्ष केला आणि त्याचं रक्त तुझ्या थडग्यावर पडलं, तेव्हाच तू त्या थडग्यातून बाहेर आली. तुझी पंचवीस वर्षांची प्रतीक्षा संपली, तीनशे वर्षांची प्रतीक्षा संपली. हे सगळं पर्णिकाला समजतं. कनकदत्ता तिला सांगत असते की तिने हे सगळं कसं काय घडवून आणलंय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आप्पा हे विद्याधरला सांगतील की आरुष खूप मोठ्या संकटात आहे, तर पर्णिका ही पुन्हा एकदा आरुषला कॉलेजमध्ये भेटणार आणि आरुषवर आपली काळी जादू करण्याचा प्रयत्न करणार. पण त्याच वेळेस आभा तेथे येईल आणि पर्णिकाला रंगेहात पकडेल आणि तिला म्हणेल, मला सगळं समजलंय, तू कोण आहे. मग आता पर्णिका आणि आभा यांच्यामध्ये युद्ध सुरू होईल का? आभा ही आरुषला वाचू शकेल का? पर्णिकाचा प्लॅन यशस्वी होईल का? हे सगळं तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत kajalmaya या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्कीच क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद.